मुंबईत आज अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा मुंबई महानगरपालिका निवडणुकीत उभे राहिलेल्या उमेदवारांसोबत संवादाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान दादर येथील शिवसेना भवन येथे हा कार्यक्रम होता. यावेळी महापालिका निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या उमेदवारांसोबत हा संवाद साधला गेला. या दरम्यान 17 मुद्द्यांचा मिनी जाहीरनामा करण्यात आला. यात महत्वाचं म्हणजे मुंबईकरांची जमीन मुंबईकरांसाठीच असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं. मुंबईकरांना त्यांच्या हक्काचं घर मुंबईत मिळणार, त्यांच्या हक्काची जमीन मुंबईमध्ये मिळणार असं त्यांनी म्हटलंय. सोबतच अमित ठाकरे यांनी सुद्धा एक मोठं वक्तव्य यावेळी केलं. बघूया त्यांनी काय म्हटलंय.
पहिली गोष्ट म्हणजे मुंबईकरांची जमीन ही मुंबईकरांसाठीच. इथे ज्या ज्या लोकांनी महानगरपालिकेत आधी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, वेगळ्या वेगळ्या समित्यांवर काम केलेलं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की मुंबईमध्ये BMCच्या प्रॉपर्टीज ह्या संपूर्ण मुंबईमध्ये आहेत. एस्टेटच्या प्रॉपर्टीज आहेत, काही आपल्या एचीच्या प्रॉपर्टीज आहेत, काही अशा पडीक प्रॉपर्टीज आहेत, काही काही ठिकाणी अतिक्रमणं पण झालेली आहेत. आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपण पाहिलं असेल अनेक ठिकाणी चर्चा सुरू झाली की आता आम्ही हे ऑक्शनिंगला काढू, ह्या प्रॉपर्टीज आता आम्ही याच्यावर बिडिंग सुरू करू, आणि ते बरोबर त्यांच्या ठराविक बिल्डर मित्रांच्या घशात ह्या महत्त्वाच्या जमिनी, मुंबईकरांच्या जमिनी ह्या घातल्या जातात. आता अर्थात चर्चा हीच होती की मुंबईत आपला marathi टक्का जो आहे तो टिकवायचा कसा, मुंबईतला अधिकार आणि मुंबईकरांना जे मुंबईची सेवा ज्या ज्या लोकांनी केलेली आहे त्यांना ह्या जमिनी द्यायच्या कसा. अमित, तू जे सांगत होता काल मला गृहनिर्माण प्राधिकरण,
की बेसिकली पुढच्या 5 वर्षात आपल्याला जे मुंबईमधनं हकललं जात आहे तसं आपण सगळं बंद करून मला वाटतं पुढच्या 5 वर्षात 1 लाख घरं हे मला वाटतं परवडणाऱ्या किमतीत आपण marathi लोकांना देणार आहोत.